नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील आजचे गहू बाजार भाव. आज नेमकं राज्यामधील कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय गव्हाला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजार समिती बार्शी, आवक पन्नास क्विंटल, किमान दर तीन हजार, कमाल दर व सर्वसाधारण दर देखील तीन हजार. बाजार समिती राहुरी वांबोरी, आवक पंचवीस क्विंटल, किमान दर दोन हजार चारशे, कमाल दर दोन हजार पाचशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पंच्याहत्तर. बाजार समिती संगमनेर, आवक तेरा क्विंटल, किमान दर दोन हजार चारशे नव्याण्णव, कमाल दर दोन हजार पाचशे नव्याण्णव, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे एकोणपन्नास. बाजार समिती पाचोरा, आवक तीनशे पन्नास क्विंटल, किमान दर एक हजार नऊशे अकरा, कमाल दर दोन हजार पाचशे पन्नास, सर्वसाधारण दर दोन हजार चारशे एक्कावन्न. बाजार समिती सावनेर, आवक पंचावन्न क्विंटल, किमान दर दोन हजार तीनशे, कमाल दर दोन हजार सातशे ऐंशी, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे. बाजार समिती करमाळा, आवक एकशे सत्तावीस क्विंटल, किमान दर दोन हजार चारशे, कमाल दर दोन हजार नऊशे अकरा, सर्वसाधारण दर सत्तावीसशे. बाजार समिती वरुड, आवक तेरा क्विंटल, किमान दर दोन हजार पाचशे, कमाल दर दोन हजार पाचशे पंचेचाळीस, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे पंचवीस. बाजार समिती पालघर वेभूर, आवक एकशे पंधरा क्विंटल, किमान दर तीन हजार पंचवीस, कमाल दर तीन हजार पंचवीस व सर्वसाधारण दर देखील तीन हजार पंचवीस. बाजार समिती तुळजापूर, आवक शंभर क्विंटल, किमान दर दोन हजार चारशे, कमाल दर दोन हजार आठशे, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे. तसेच बाजार समिती नेवासा, आवक ऐंशी क्विंटल, किमान दर दोन हजार पाचशे, कमाल दर व सर्वसाधारण दर देखील दोन हजार पाचशे. शेतकरी मित्रांनो, दररोज गहू, कांदा, हरभरा बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या चॅनलवर दररोज हवामान अंदाज जसे.